चला मित्रांनो, आज आपण बघूया संगणक म्हणजेच कम्प्युटर. संगणक म्हणजे काय? आजच्या माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात संगणक हे अत्यंत महत्त्वाचे साधन बनले आहे. विज्ञानाच्या उत्क्रांतीमुळे माणसाचे जीवन अधिक सुलभ आणि कार्यक्षम झाले आहे आणि त्यामध्ये संगणकाचा वाटा मोठा आहे. कार्यालयीन कामापासून ते शिक्षण, वैद्यकीय सेवा, उद्योग, बँकिंग, मनोरंजन, संशोधन, शेती आणि अंतराळ विज्ञानापर्यंत प्रत्येक क्षेत्रात संगणकाचा प्रभाव स्पष्टपणे दिसून येतो. संगणक हा एक इलेक्ट्रॉनिक उपकरण आहे, जो माणसाने दिलेल्या सूचनांनुसार काम करतो. माहिती संकलित करणे म्हणजे इनपुट, ती प्रक्रिया करणे म्हणजे प्रोसेसिंग आणि नंतर ती माहिती वापरासाठी सादर करणे म्हणजेच आउटपुट हे संगणकाचे प्रमुख कार्य असते. ह्या सर्व क्रिया संगणक अतिशय वेगाने आणि अचूकतेने करतो. संगणकाचा इतिहास. संगणकाचा इतिहास पाहिला तर अगदी प्राचीन काळापासून गणना करण्यासाठी विविध साधनांचा उपयोग केला जात होता. ॲबॅकस हे सर्वात पहिले गणनायंत्र मानले जाते. नंतर एकोणावीसशे चाळीस दशकात एलन ट्युरिंग आणि चार्ल्स बाबेज यांसारख्या शास्त्रज्ञांनी संगणकाच्या संकल्पनेला मूर्त स्वरूप दिले. चार्ल्स बाबेज यांना संगणकाचे जनक असेही संबोधले जाते. सुरुवातीचे संगणक फार मोठे आणि महागडे होते. परंतु तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आता ते लहान, स्वस्त आणि अधिक क्षमतेचे झाले आहे. संगणकाचे प्रकार. संगणक विविध प्रकारांचे असतात आणि त्यांचा उपयोग त्यांच्या क्षमतेनुसार व गरजेनुसार केला जातो. सुपर संगणक हे अत्यंत शक्तिशाली संगणक असतात, जे प्रामुख्याने हवामान अंदाज, अंतराळ संशोधन आणि आण्विक संशोधन यासाठी वापरले जातात.
मेनफ्रेम संगणक हे मोठ्या संस्था, बँका आणि सरकारी यंत्रणांमध्ये मोठ्या प्रमाणात डेटा प्रक्रिया करण्यासाठी वापरले जातात. पर्सनल संगणक हे घरांमध्ये आणि लहान कार्यालयांमध्ये वापरण्यासाठी योग्य असतात. त्यामुळे ते आज सर्वसामान्यांचे कार्यसाधन बनले आहे. याचबरोबर लॅपटॉप व टॅबलेट्स हे पोर्टेबल स्वरूपातील मोबाईल संगणक आहेत, जे हलके, वापरण्यास सोपे आणि सहजपणे कुठेही ने-आण करता येण्यासारखे असतात. संगणकाचे उपयोग. शिक्षण. ऑनलाईन शिक्षण, डिजिटल वर्ग, ई बुक्स, अभ्यास, माहितीचा शोध हे सर्व संगणकामुळे शक्य झाले आहे. विद्यार्थ्यांना घरबसल्या जागतिक ज्ञानाचा साठा मिळवता येतो. वैद्यकीय क्षेत्र. निदान, शस्त्रक्रिया, आरोग्य व्यवस्थापन यामध्ये संगणकाचा मोठा उपयोग आहे. संगणकाच्या सहाय्याने अचूक तपासण्या आणि उपचार शक्य झाले आहे. बँकिंग. पैसे जमा व काढणे, ऑनलाईन व्यवहार, खात्यांची माहिती हे सर्व संगणकाच्या माध्यमातून झपाट्याने पूर्ण होते. मनोरंजन. संगणकावरून आपण चित्रपट पाहू शकतो, गाणी ऐकू शकतो, गेम्स खेळू शकतो. तसेच सोशल मीडियावर इतरांशी संवाद साधू शकतो. उद्योगधंदे. उत्पादन व्यवस्थापन, ग्राहक सेवा, विपणन, संशोधन आणि इतर व्यावसायिक कामे संगणकामुळे सु संशोधन, विज्ञान, अंतराळ, जीवशास्त्र, रसायनशास्त्र अशा अनेक क्षेत्रात संगणकामुळे संशोधन प्रक्रिया अधिक वेगवान व कार्यक्षम झाली आहे. संगणकाचे फायदे. संगणकाचे अनेक फायदे आहेत, ज्यामुळे ते आजच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. सर्वप्रथम संगणक अत्यंत वेगाने काम करतो आणि माणसाच्या तुलनेत हजारपट लवकर काम पूर्ण करू शकतो. त्याचबरोबर त्याची अचूकता देखील उल्लेखनीय आहे. संगणक स्वतःहून चुका करत नाही. फक्त चुकीच्या सूचनांमुळेच त्रुटी निर्माण होतात. संगणकामध्ये प्रचंड प्रमाणात माहिती साठवून ठेवण्याची क्षमता असते, जे गरजेनुसार सहज मिळवता येते.
इंटरनेटच्या सहाय्याने जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील व्यक्तीशी संपर्क साधता येतो, ज्यामुळे संवाद आणि माहितीची देवाणघेवाण सुलभ झाली आहे. याशिवाय संगणक हे बहुपयोगी साधन असून एकाच वेळी अनेक कामे जसे की लेखन, गणना, चित्ररचना, संगीत, इंटरनेट ब्राउझिंग इत्यादी सहज करता येतात. भविष्यातील संगणकाचे स्वरूप. भविष्यात संगणक अधिक बुद्धिमान, वेगवान आणि स्वयंचलित स्वरूपात दिसेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच A I, robotics, machine learning या क्षेत्रांत संगणक मानवासारख्या निर्णय क्षमतेकडे वाटचाल करत आहे. घरातील रोबोट, स्मार्ट उपकरणे, ड्रायव्हरलेस कार हे सर्व संगणकाच्या प्रगत स्वरूपाचे उदाहरण आहे. निष्कर्ष. संगणक हे आधुनिक युगाचे एक वरदान आहे. त्याचा योग्य वापर केल्यास मानवाचे जीवन अधिक सोयीस्कर, कार्यक्षम आणि समृद्ध होऊ शकते. मात्र त्याचा अतिरेकी वापर टाळून काळजीपूर्वक वापर करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. संगणकाच्या माध्यमातून आपली प्रगती साधण्यासोबतच त्याचा नैतिक वापर करणे ही काळाची गरज आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील निबंध कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.